नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनामध्ये भूमिका बजावणारे नवनाथ वाघमारे आणि मनोज जरांगे पाटील हे पहिल्यांदा समोरासमोर आल्यात. बघूयात काय म्हणतायत दोनही आंदोलन करताय.
न्याय द्यायचा होता तर त्यावेळी एकनाथ, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यावेळेस वाशीमधून ते काहीतरी मिळवल्याशिवाय परत आले नसते. तिथं ते मॅनेज झाले आणि परत आले.
अल्टिमेटम देण्याचं वेळ सरकार जाणून बुजून आमच्यावरती आणत आहे. आमच्या मनासारखं करावं असं आमचं एकही वाक्य नाही. जे कायद्याला या लोकशाहीला मान्य आहे, जे संविधानाला मान्य आहे ते करा. 1884 पासूनचा, 81 पासूनचा असणारं आमचं हक्काचं आरक्षण, ज्या की बाकीच्यांना 90 89ला दिलं गेलं मंडल कमिशननं, आमचं 150 वर्षापूर्वीचं हक्क मागतोय आम्ही, तो दिला जात नाही. आमचं म्हणणं आम्ही त्यांच्यावरती लादित नाही आहे. सरकार आमच्यावरती त्यांचं म्हणणं लादतंय, त्यांची दडपशाहीची भाषा ती आम्हाला लादली जाते आमच्यावरती. आमचा हक्क द्या म्हणतोय आम्ही, आमचं मत त्यांच्यावरती लादित नाही. पण आता त्याला नाविलाज आहे. जशी व्यक्ती असेल, जसे विचार असतील तसं सरळ करायला लागतं आम्हाला, त्याला नाविलाज आहे.
ह्या राजकीयदृष्ट्या सक्षम असणाऱ्या समाजाला कुठल्याही आरक्षणाची, शैक्षणिक आणि नोकरीमध्ये आरक्षणाची गरज आहे, परंतु जरांगे नावाच्या माणसानं कुठेतरी जातीभेद करून, जातीवाद करून कुठेतरी मराठवाड्यातून हे आंदोलन सुरू केलं. आणि नक्कीच जे मराठा समाज असेल, छोटे छोटे समाज एकमेकाच्या ताटाला ताट लावून जेवण करत होते आणि एकमेकाच्या मांडीला लावून बसत होते आणि छोट्या लहान मोठ्या भावासारखे एकमेकासोबत राहत होते. फक्त जरांगे पाटलामुळं, म्हणजे मनोज जरांगेमुळं हे वातावरण एकदम आज मराठवाड्यात दूषित झाले आणि कुठेतरी वल्गना करायच्या जरांगेच्या आंदोलनामध्ये कुठलंही तथ्य नाही. खरं जर त्यांना मराठा समाजाला न्याय द्यायचा होता तर त्यावेळी एकनाथ, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यावेळेस वाशीमधून ते काहीतरी मिळवल्याशिवाय परत आले नसते. तिथं ते मॅनेज झाले आणि परत आले.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील आणि नवनाथ वाघमारे. नवनाथ वाघमारे हे लक्ष्मण हाके यांच्या समवेत ओबीसी आंदोलन बचाव आणि या मोहिमेअंतर्गत ते विविध ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला आढळलेले आहेत आणि त्यांनी आता मनोज जरांगे पाटील यांच्यावरती हे टीकास्त्र सोडलं. मंडळी, लोकशाही मराठी या संस्थेच्या, या चॅनलच्या मराठवाडा संवाद या कार्यक्रमादरम्यान हे दोनही आंदोलनकर्ते तसेच महाराष्ट्रातील दिग्गज नेते मंडळी, त्याचबरोबर जे समाज सुधारक आहेत आणि इतर जे काही राजकीय दृष्ट्या प्रभावी व्यक्तिमत्व आहे, अशा सर्वांनाच लोकशाही मराठी या चॅनलच्या वतीने मराठवाडा संवाद या कार्यक्रमादरम्यान बोलवण्यात आलेलं होतं आणि त्या दरम्यान त्यांच्या काही मुलाखती, काही बाईट्स देखील या ठिकाणी घेण्यात आलेले होते. त्याच दरम्यानचा हा सगळा बातम्या आणि ह्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी समोर आलेल्या आहेत. यामध्ये नवनाथ वाघमारे जे ओबीसी आंदोलन बचाव या आंदोलनामध्ये, ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेणारे लक्ष्मण हाके यांच्यासोबत सक्रिय सहभाग घेणारे नवनाथ वाघमारे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीकास्त्र सोडलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की हे मॅनेज झालेले मनोज जरांगे आहेत. हे वाशीला जाऊन, मुंबईला जाऊन वाशीमधनं काहीही न घेता मॅनेज होऊन इकडे परत आलं आणि इकडे आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी मोठा जातीवाद केला. गावगाड्यामध्ये 18 पगड जाती एक सोबत नांदत असताना यांनी ओबीसी आणि मराठा अशी दरी निर्माण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे आणि यांच्यामुळेच ही दरी निर्माण झाली असा घणाघाती आरोप यावेळेस नवनाथ वाघमारे यांनी केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही आमचा हक्क मागतो आहे, आमचं आरक्षण सगळ्यात जुनं आहे, सगळ्यात आधीचं आहे आणि तेच आम्ही मागतो आहोत असं मनोज जरांगे पाटील म्हणतात. मंडळी, याआधी लक्ष्मण हाके यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला होता. त्यावरती बरचसं राजकारण तापलं, बरचसं समाजकारण झालं. त्यामध्ये लक्ष्मण हाके म्हणालेले होते की मनोज जरांगे यांचं आंदोलन आता सक्सेस झालेलं आहे. त्याचं कारण त्यांनी दिलेलं होतं, शिंदे समितीचा अहवाल सरकारने जर स्वीकारला तर निश्चितच हे आंदोलन यशस्वी झालं असंच म्हणावं लागेल असं लक्ष्मण हाके म्हणाले होते. कारण ज्या नोंदी सापडल्या आणि त्या नोंदी सापडल्याच्या नंतर जे दाखले प्रमाणपत्र देण्यात आले त्यामुळे ओबीसीमध्ये मराठा समाजाची घुसखोरी झाली असं लक्ष्मण हाके यांनी स्पष्ट केलं होतं. त्याचबरोबर त्यांनी देखील आंदोलनाचा इशारा दिलेला होता. जर मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी शिंदे समितीचा अहवाल सरकार स्वीकारणार असेल तर आपण देखील नांदेड ते मुंबई असं आंदोलन करू आणि आपणही मुंबईत आंदोलक म्हणून सरकारला जाब विचारू असं लक्ष्मण हाके यांनी स्पष्ट केलं होतं. त्याचबरोबर आता लोकशाही मराठी या चॅनलच्या मराठवाडा संवाद या कार्यक्रमादरम्यान नवनाथ वाघमारे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात झालेला हा किस्सा, ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा आणि हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला लोकशाही मराठी यांच्या सौजन्याने दाखवतो आहोत. संपूर्ण मुलाखत बघण्यासाठी तुम्ही लोकशाही मराठी या चॅनलला भेट देऊ शकता. धन्यवाद.